नमस्कार, मी गायत्री Abs News Marathi मध्ये आपलं मनापासून स्वागत करते. प्रभासच्या द राजासाहेबचे प्रदर्शन पुन्हा एकदा लांबणीवर पडणार. प्रभासचे चित्रपट सहसा आपल्या निश्चित केलेल्या रिलीज तारखेला रिलीज होत नाहीत. आता या यादीत प्रभासचा पुढील चित्रपट द राजासाहेब देखील आला. गेलेल्या दोन वर्षांपासून बनत असलेला हा चित्रपट अजूनही पूर्ण झालेला नाही. म्हणून सांगितले जाते की प्रभासच्या इतर सिनेमांसारखेच द राजासाहेब आपली निश्चित रिलीज तारीख चुकवेल. हा चित्रपट पूर्वी दहा एप्रिल रोजी रिलीज होणार होता, पण अपूर्ण पोस्ट प्रोडक्शन कामामुळे ही तारीख निघून गेली. आता या सिनेमाची नवी रिलीज डेट पाच डिसेंबर निश्चित करण्यात आली. तसेच इंडस्ट्रीशी संबंधित अनेक सूत्रांनी सांगितले की यावेळेसही सिनेमा वेळेत रिलीज होण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. सूत्रांनुसार सिनेमा अजूनही पूर्ण झालेला नाही. प्रभास हा एकाच वेळी तीन चार चित्रपटांच्या तारखा जुळवतोय. पूर्वी ते एका वेळी फक्त एका चित्रपटावर काम करत, पण त्यामुळे बाहुबलीनंतर त्याच्या प्रत्येक सिनेमात कमीत कमी दोन वर्षांचा गॅप येत असायचा. यावेळी प्रथमच तो एकाच वेळी अनेक चित्रपटात काम करतोय. सुमारे वीस टक्के शूटिंग अजून बाकी आहे. A B S news bureau, Dhule.